पहिल्यांदा तर मला धन्यवाद करायचे ते आमदार माननीय आमदारजी संजयजी जगताप यांच्यामुळे आज ही जी स्पर्धा नियोजित करण्यात आली ती स्पर्धा अतिशय सुंदर होती. डॉक्टर डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक भवन ऑफ एक्सलन्स सासवड यांनी ऑर्गनाईज केलेली ही स्पर्धा मला प्रचंड आवडलेली आहे. म्हणजे आत्तापर्यंत ज्या स्पर्धेमध्ये मी भाग घेतला त्या स्पर्धेमध्ये आपण जो तयार करून घरून आलेला विषय आहे तोच यायचा आणि इथे मांडायचा हा विषय होता. तर मग घरून प्रत्येकच जण आपल्या आपल्या परीने सर्वात बेस्ट तयारी करून येतो. पण या या स्पर्धेचा मला आवडलेला मुद्दा आणि आवडलेला नियम म्हणजे दुसरी फेरी. या दुसऱ्या फेरीमध्ये ब- बुद्धीचा कस लागतो आणि आपली विचार आपली विचार आपली आपली मांडण्याची पद्धत ही पाहिली जाते आणि त्याच्यामुळं म- मला ही स्पर्धा प्रचंड आवडलेली आहे. मला हार्टली thanks करायचं आहे आमच्या टेकर सरांना, ज्यांनी मला रात्री साडे दहा वाजता सांगितलं की तुला भाग घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे. सकाळी जेव्हा मी खूप कन्फ्यूज होते, सरांना म्हणलं सर खूप मोठं आहे हे सगळं, मला नाही थांबायचं, मी इथून पळून जाणार होते. <laughs> तेव्हा मी सरांना फोन केला आणि सर म्हणले तुला काय करायचं आहे, तू फक्त जा आतमध्ये आणि भाग घे, दोन हजार टक्के तुझाच नंबर येणार. मी शेवटच्या श्वासापर्यंत जे- जेव्हा इथं एक नंबरचं प्राईस शिल्लक होतं तेव्हा मी निघून जाणार होते इथून. मला वाटलं माझं संपलं, एव्हरीथिंग is over. पण ज्यावेळेस माझं नाव घेतलं त्यावेळेस माझा आनंद प्रचंड मोठा होता आणि कधीही न विसरणारा होता. Thank you.
आदरणीय तालुक्याचे भाग्यविधाते आमदार संजयजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त कोण होणार सभापती या स्पर्धेमध्ये मला सहभाग घेता आला. खरं तर आम्ही बिघडलो तुम्ही बिघडला, चंदनाच्या संगे बोरी बिघडल्या, बोरी बिघडल्या त्या चंदनाच्या झाल्या, या उक्तीप्रमाणे आदरणीय काकांनी आज पुरंदर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं जो गोरगरीब गोरगरीब आहे, दीनदलित आहे, त्यांना उभं करण्याचा मार्ग तयार केला. त्यांनी असा विचार केला होता की या ठिकाणी या लोकांना आर्थिक सहाय्य करून चालणार नाही, तर या ठिकाणी जो शेतकरी आहे, गोरगरीब आहे, त्यांच्यासाठी काहीतरी अर्थार्जनाचं साधन निर्माण केलं पाहिजे आणि आयुष्य त्यांनी शेवटपर्यंत त्या ध्येयासाठी ते झगडले. त्यांचेच पुढं त्यांचे वारसदार असलेले त्यांचे चिरंजीव आदरणीय आदरणीय संजय जगताप यांनी हा वारसा पुढं जोपासला. खऱ्या अर्थानं काही गरज नाही, परंतु या मातीमधल्या व्यक्तीला संधी मिळावी, या मातीमधल्या प्रत्येक तरुणाला पुढं जाऊन काहीतरी करता यावं, त्याचं नावलौकिक व्हावं या उद्देशाने विविध स्पर्धेंचं आयोजन केलं जातं. लाखो रुपये खर्च या स्पर्धेंच्यासाठी केले. भजन स्पर्धा असतील, आमच्या क्रीडा स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील. उद्देश एकच आहे की या माझ्या तालुक्यातल्या तरुणामध्ये जे जे काय आहे ना ते ते समाजाला दिसावं, त्याच्यामध्ये असलेल्या ज्या सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुण विकसित व्हावेत या उद्देशाने या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. खरं तर ही संधी माझ्यासारख्या ग्रामीण भागामधल्या व्यक्तीला मिळावी आणि ह्या कोण होणार सभापती याच्यामध्ये मी दुसऱ्या वर्षी हा सहभाग घेतोय. पहिल्यांदा उत्तेजनार्थ मला बक्षीस मिळालं, परत या ठिकाणी दुसऱ्यांदा या ठिकाणी मी द्वितीय क्रमांक मिळवला. खरं तर माझ्या स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नाही की मी या स्टेजवरती येईल आणि बोलेल, मला अशी संधी मिळेल. परत आदरणीय संजय जगताप यांच्या माध्यमामधून या ठिकाणी संधी मला उपलब्ध झाली, त्यांचा मी शतशः ऋण व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शतशः अशा हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एवढ्या लांबून या स्पर्धेला येण्याचं कारण असं होतं की या स्पर्धेला आल्यावरती एक खात्री होती की या स्पर्धेमध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्यावरती अन्याय होणार नाही आणि तो झालाही नाही आहे. या स्पर्धेमुळं महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाचा संदेश असा जातो की वक्तृत्व किंवा कोणतंही क्षेत्र किंवा कोणतंही कला माध्यम हे कुठल्याही प्रस्थापितांची मक्तेदारी नाही आहे. ज्याला चांगलं बोलता येतं, ज्याला ज्याच्या ज्याच्याकडे ती कला असते किंवा ज्याच्या अंगामध्ये ते गुण असतात त्याला कोणतंही व्यासपीठ किंवा कुठलाही प्रस्थापित माणूस अडवू शकत नाही आणि ते ज्या स्पर्धेने या जगा या महाराष्ट्राला तरी दाखवून दिले. पुढच्या वेळेस पुढची जेव्हा ही स्पर्धा आयोजित होणार आहे तेव्हा पुन्हा यायचं आहे, पुन्हा या सगळ्या स्पर्धकांशी भेटायचं आहे आणि पुन्हा या करंडकासाठी स्पर्धा करायची आहे, एवढीच विनंती आहे, एवढीच आशा आहे. आणि ही का स्पर्धा आयोजित केल्याबद्दल सगळ्या पुरंदरवासियांचं, सगळ्या सासवडवासियांचं आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या आमदार साहेबांचे मनपूर्वक आभार. आमदार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. Thank you.